मित्र हो, सध्या तुम्ही तुमच्या घरातला दूरचित्रवाणी संच जर आत्ता सुरू केला तर तुम्हाला एक बातमी प्रकर्षानं झळकताना दिसेल आणि ती आहे कोकणातल्या राणे विरुद्ध राणेंची. nitesh rane विरुद्ध नारायण राणेंचे ज्येष्ठ सुपुत्र nilesh rane. एक आहेत शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि दुसरे आहेत भाजपचे नेते आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री. खरं तर राणे विरुद्ध राणे हा मुकाबला होणार हे मला स्वतःला पत्रकार म्हणून, कोकणच्या एकूणच राजकीय घडामोडींचा वेध घेणारा एक विद्यार्थी म्हणून आणि या सगळ्या गोष्टींकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी ठेवत जगणारा एक गृहस्थ म्हणून मला होती. यामध्ये मला खरं तर पडायचं नव्हतं, पण काल या संदर्भात जे काही घडलं त्यातून जो भयंकर राजकीय आणि सामाजिक प्रकार आत्ता कोकणातल्या सिंधुदुर्गसारख्या एका संस्कारी आणि साध्या भोळ्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे तो इतका भयंकर टप्प्यावर पोचलाय की आता याच्यात नेमकं भरडलं कोण जाणार हा खरं तर प्रश्न आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे की एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये असं म्हटलं जातं. तर आता हीच म्हण काहीशी उलटी करायला हवी अशी परिस्थिती आपल्याला कोकणात दिसते. म्हणजे एकाने आता वासरू मारलेलं आहे, आता किती गायी मारल्या जातील याच्याकडे फक्त उघड्या डोळ्याने बघणं इतकंच आपल्या हाती राहिलेलं आहे. nitesh rane आणि nilesh rane यांच्यातल्या संघर्षामध्ये आता जर समजा हा व्हिडिओ मी करत असताना अनेक तपशील मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन, कारण इतरांपेक्षा या संदर्भातले तपशील हे आपल्याकडे अधिक जोरकस, नीट, थेट आणि अचूक असतात. त्यामुळे या सगळ्या तपशिलांवर दोन्ही बाजूंनी आपापल्या प्रतिक्रिया येतील. पण मला जे आता सतत जाणवतंय ते म्हणजे नारायण राणेंचं घुसमटलेपण. एक जबरदस्त नेता की ज्याने एका नगरसेवक पदापासून ते थेट अगदी राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत आणि तिथून केंद्रीय मंत्री ते आता खासदारकीचा एक असा नेता की ज्याने कोकणाचं सगळं राजकारण आणि समाजकारण बदलून आणि ढवळून काढलं. नियतीने त्यांच्यासमोर जे काही मांडलंय त्यातून राणेंची होणारी घुसमट ही मला इथे अधोरेखित करायची आहे. आणि या सगळ्या प्रकारामुळे आता कोणाचं नुकसान झालं आणि कोणाच्या पदरी काय पडणार मी संक्षिप्त स्वरूपात आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, मी राजेश कोचरेकर, आपण पाहताय आपलं लोकप्रिय आणि थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त असलेलं Time Maharashtra. मित्र हो, नारायण राणेंचे दोन मुलं, एक आहेत भाजपमध्ये nitesh rane, जे स्वतः मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि आत्ता भाजपची एक फायर ब्रँड तोफ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अत्यंत लक्षणीय असं नेतृत्व करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो. आणि दुसऱ्या बाजूला nilesh rane. Nilesh rane हे आत्ता मालवण आणि कुडाळ या मतदारसंघातले आमदार आहेत आणि ते सुद्धा त्यांचा पक्ष वाढवण्याचं काम करत आहेत. आपल्याला एक गोष्ट मला काल सांगायची आहे की ज्या पद्धतीत काल भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेसमोर ज्या पद्धतीची हाराकिरी पत्करली, त्याला हाराकिरीच म्हणायला हवी आणि त्याचं सगळं बालंड येण्याला कारणीभूत ठरलेले आहेत ते प्रशिक्षक गौतम गंभीर. गौतम गंभीर यांच्या बाबतीत अनेक गोष्टी बोलल्या जातात, पण त्यांची कामाची पद्धत आणि त्यांच्या एकूणच गोष्टी याच्यामुळे भारतीय संघाचं जे मातेरं झालं, तसाच एखादा कोणीतरी प्रशिक्षक किंवा एखादा कोच हा nilesh राणेंसाठी काम करतोय का असं वाटण्या इतपत परिस्थिती मला बिघडलेली दिसते. आता हे काय घडलं ते मी आपल्याला सांगतो. हे संपूर्ण सगळं ज्या वेळेला घडत होतं, बुधवारी संध्याकाळी कणकवलीहून एक वाहन मालवणच्या दिशेनं निघालं आणि या वाहनाचा पाठलाग, या गाडीचा पाठलाग काही लोक करत होते. पाठलाग करत होते म्हणण्यापेक्षा या गाडीवर काही लोकांचं लक्ष होतं. आता हे लक्ष का होतं, तर ज्या वेळेला गेली अनेक वर्ष कोकणामध्ये निवडणुका होत आहेत त्यावेळेला त्या निवडणुका कशा होतात, किती भयग्रस्त वातावरणात होतात हे मी काही आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही. पण आता त्या निवडणुका भयग्रस्त आहेत, लोक मंगळसूत्र विकून निवडणुका लढतायत, असं काही जे काही nilesh rane सांगतायत. बघा, आता नितेश आणि निलेश यांच्याबद्दल दोन मतप्रवाह जे आपल्याकडे कोकणात बघायला मिळतात, तर एक जी एक गट आहे तो नितेश राणेंचा, जो भाजपमधला आहे, जो त्यांना मानणारा आहे, त्यांच्या जवळचा आहे आणि जो निव्वळ राजकीय आहे. दुसरा जो गट आहे तो nilesh राणेंचा. nilesh rane हे डोक्यापेक्षा हृदयातून राजकारण करतात, इमोशनल राजकारण करतात, हे आपल्याला बघायला मिळतं प्रत्येक वेळेला. जर आता अनेक लोक की जर एखादा माणूस नितेश राणेंबरोबर असेल तर nilesh राणेंच्या दरबारात त्याच्या बाबतीत थोडंसं सावध पवित्रा घेतला जातो, किंवा जर एखादा कार्यकर्ता nilesh राणेंचा असेल तर nitesh rane त्याच्याबद्दल थोडंसं दमानं घेतात. आणि या दोघांमध्ये कार्यकर्ते विभागलेले आहेत, पण या कार्यकर्त्यांचं श्रद्धास्थान किंवा ममत्वस्थान हे एकच आहे, ते आहे नारायण राणे. आता काल ज्या विजय केनवडेकर यांच्या घरी जो प्रकार घडला तो प्रकार कणकवलीपासून या गाडीचा पाठलाग केला गेला. संध्याकाळी सात साडेसातच्या जवळपास, एक सात सव्वा सातच्या जवळपास एक व्हिडिओ क्लिप आली आणि ज्याच्यातून थेट लाईव्ह असं एक sting operation केलं गेलं म्हणा किंवा एक धाडसत्र केलं गेलं म्हणा. आता हे हे विजय केनवडेकर कोण आहेत, तर हे विजय केनवडेकर आहेत मागासवर्गीय समाजातले. त्यांचं एक पादत्राणे विकण्याचं, चपलांचं एक दुकान आहे विजय फुटवेअर नावाचं मालवणमध्ये. आता सध्या आणि ते अनेक वर्षांपासून आहे, पण त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते भाजपचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. गेली अनेक वर्ष ते भाजपबरोबर आहेत आणि त्या भाजपमध्ये असताना जे एक पद असतं उपाध्यक्ष, की ज्या पदाला फारसं काही महत्त्व नसतं पण ते संघटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचं असतं, तर ते पद या विजय केनवडेकरांकडे होतं. ते पद आता या नव्या पद्धतीमध्ये काढून ते आता बाबा परब या एका कार्यकर्त्याकडे देण्यात आलं. आता हा कार्यकर्ता कोण आहे? हा कार्यकर्ता खरं तर nilesh rane यांचा अत्यंत जवळचा मॅन फ्रायडे म्हणून समजला जाणारा. वाळूचा व्यवहार, बांधकाम क्षेत्र, हॉटेल व्यवसाय आणि मनगटशाही याच्यासाठी हा बाबा परब ओळखला जातो. पण ज्या वेळेला स्वतः nilesh rane हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले त्यावेळेला हा बाबा परब काही जो कार्यकर्ता आहे तो गेला नाही. कोणाबरोबर? nilesh राणेंबरोबर. आणि त्यामुळे त्याला उपाध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. ज्या काही वाळूच्या वाळू काढणाऱ्यांचे हात तोडायला हवेत किंवा वाळू काढणाऱ्यांनी माझ्याकडे येऊ नये अशा ज्या काही प्रतिक्रिया राणे कुटुंबातून आल्या त्या वाळू माफियांचा किंवा वाळूच्या व्यापाऱ्यांचा कैवारी म्हणून या बाबा परब यांच्याकडे पाहिलं जातं. आता बाबा परब कुठे आहेत? तर भाजपमध्ये आहेत. आणि या मालवण परिसरातली जी काही भाजप आहे ती टिकून ठेवण्याचं काम हे या बाबा परब यांनी केलेलं आहे. तर हे जे सगळे लोक आहेत, विजय केनवडेकर, बाबा परब किंवा दत्ता सामंत वगैरे, आता दत्ता सामंत हे nilesh राणेंचे अत्यंत निष्ठेनं काम करणारे गृहस्थ आहेत असं सांगितलं जातं. आता nilesh rane यांनी जी काल धाड टाकली, खरं तर मी जर मला व्यक्तिगतरित्या विचारलं की तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं राणे कुटुंबातलं, तर मग आपण सगळ्यात पहिल्यांदा अनेक लोक काय सांगतील की नारायण राणे मुख्यमंत्री आहेत म्हणून ते आम्हाला आवडतात, किंवा nilesh rane nitesh rane खूप फायर ब्रँड आहेत म्हणून ते आम्हाला आवडतात. पण जर मला विचारलं तर माझं प्रेम हे nilesh राणेंवर आहे. म्हणजे एखादा बॅट्समन आपल्याला खूप आवडतो आणि तोच नेमका रनआउट झाला तर आपल्याला मॅच बघताना जे जाणवेल ते मला काल nilesh राणेंच्या सगळ्या कृतीमध्ये जाणवलं. nilesh rane यांच्यावर माझं खूप प्रेम आहे, याचं कारण असं आहे अत्यंत मोकळ्या ढाकळ्या स्वभावाचा आणि दर्यादिली जिंदादिल असा हा नेता आहे. पण तो काल पूर्णपणे फसला. आता तो फसला की त्याला कोणीतरी जवळच्या लोकांनी फसवला हा मला पडलेला प्रश्न आहे. तो कसा आहे तर याचं कारण असं आहे की ही संपूर्ण जी म्हणजे राणे फॅमिली आहे ही प्रचंड हुशार आहे. स्वतः नारायण राणे की ज्यांना जरी ते प्रचंड उच्च शिक्षित नसले तरी कायदा कसा राबवायचा, प्रशासन कसं चालवायचं याचं उत्तम ज्ञान त्यांना आहे. त्यामुळे एखादी गोष्ट घडल्यानंतर त्यातून काय होऊ शकेल, म्हणजे शिवसेनेचा इतका मोठा रेटा घेऊन ज्या वेळेला त्यांनी शिवसेना सोडली त्यावेळेला सुद्धा ते कोकणामध्ये शिवसेनेला पुरून उरले.
तेच राणे आता हताश होत आहेत, कारण राणेंनी जे ज्ञान, जी गुरुची विद्या आपल्या मुलांना दिलेली आहे, आता मुलं तीच विद्या त्या संपूर्ण सगळ्या समाजावर आणि कोकणावर वापरताना आपल्याला दिसत आहेत. आता या nilesh rane यांनी स्वतःहून जाऊन ही धाड म्हणा किंवा हे ऑपरेशन, स्टिंग ऑपरेशन म्हणा करण्याची काही गरज होती का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आता हा हे जे विजय केनवडेकर आहेत हेच सदग्रस्त इतर अनेक निवडणुकांमध्ये पैसे वाटण्याचं काम करत होते. ते स्वतः व्यापारी आहेत. आता या संपूर्ण निवडणूक आयोगाचा जो सध्या भुसभुशीत कारभार आहे तो पाहिल्यानंतर भाजपचा कार्यकर्ता असलेल्या विजय केनवडेकर यांना याच्यातून सटकणं ही काही फार मोठी गोष्ट नाहीये. आता या सगळ्या हे जे सगळं नाटक होतं किंवा हे जे सगळं घडलं त्याचा जो व्हिडिओ आहे तो आधी आपण काही क्षण बघूया की कशा पद मी जे आक्षेप घेतोय की nilesh rane यांच्यासारखा अत्यंत उच्च शिक्षित, प्रशासनाबद्दलची माहिती ठेवणारा, अभ्यासूपणे काम करणारा, मी त्यांना अभ्यासू का म्हणतोय ते मी आपल्याला सांगणार आहे, पण आधी त्यांनी केलेली ही अत्यंत घोडचूक कशी आहे ते आधी आपण बघूया.
तुम- तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवलेत ते दाखवा. हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे आहे. इकडे हे बघा, इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने पाच दहा मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत. आणि हे ह्यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते.
आता आपण पाहिलं की मी ज्याला घोडचूक म्हणतोय ती घोडचूक काय आहे. आपल्याला मी इथे एक किस्सा सांगतो. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र विधानसभेतले काही आमदार, ज्यांची संख्या होती साधारण एकवीस ते बावीसच्या जवळपास, हे सगळे आमदार पुण्यामध्ये गेले होते आणि पुण्यामध्ये त्यांना तिथे काही पायाभूत प्रकल्प दाखवण्यात येत होते जे तिथे सध्या बांधले जात आहेत किंवा तिथे सध्या काम सुरू आहे. या एकवीस बावीस आमदारांमध्ये सर्वाधिक चिकित्सकपणे जर कोण काम करत होता, त्या सगळ्या बुकलेट्स म्हणा किंवा त्यातले सगळे विषय समजून घेण्याचं काम जर कोण करत होतं तर त्या आमदाराचं नाव आहे nilesh rane. आणि ही बातमी मला राणेंच्या विरोधक असलेल्या एका नेत्याने सांगितलेली. म्हणजे जो नेता इतक्या अभ्यासू पद्धतीने आपल्या अभ्यास दौऱ्यामध्ये काम करतो तो आपल्या मतदारसंघामध्ये इतकी मोठी घोडचूक करतो हे काही मला उमगलेलं नाहीये. आता सध्या nilesh rane यांच्याबरोबर जे काही लोक काम करतायत, आता nilesh राणेंचा आक्षेप काय आहे की रवींद्र चव्हाणांनी पैसे आणले आणि ते अशा पद्धतीत पैसे वाटताय. मित्र हो, कोकणामध्ये अर्थनीती कोणी फुलवली आणि कोणी फोफावली हे काही मी आपल्याला माझ्या तोंडून सांगण्याची गरज नाहीये. बरं, हे सगळं करत असताना म्हणजे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी असा प्रयत्न किंवा असा प्रश्न आपल्याला तिथे काल निर्माण होताना दिसलाय. जे विजय केनवडेकरांच्या बाबतीत घडलं, आता हे विजय केनवडेकर का सटकतील किंवा का सुटू शकतील ते मी सांगतो. गेली अनेक वर्ष विजय फुटवेअर हे आपल्या चपलांचं दुकान चालवणारे केनवडेकर गेले काही दिवस बांधकाम क्षेत्रामध्ये आलेले आहेत. पिंपळ नाका नावाचा एक मालवणमध्ये नाका आहे, या ठिकाणी तळमजल्यासहित सात मजल्यांची इमारत बांधण्याचं काम ते आपला मेवणा गणेश कुशे याच्याबरोबर करतायत. आणि हा जो काही भागीतला व्यवसाय आहे बांधकाम क्षेत्र, याच्यासाठी त्यांना कोणी पैसे आणून दिले होते का किंवा काय, याचा तपास आता निवडणूक आयोग आणि त्याची जी काही समिती आहे ती करेल. आता हे सगळं घडल्यानंतर याचं थेट प्रक्षेपण जगभरातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम nilesh rane यांनी केलं. आता हे सगळं सुरू झाल्यानंतर आज जर आपण विचार केला तर सिंधुदुर्गमध्ये काही गरिबी नाही आहे, हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. कारण पूर्वी ज्या चाकरमान्यांवर किंवा नोकरदारांवर अवलंबून असलेला सिंधुदुर्गवासी आता आर्थिकदृष्ट्या संपन्न झालेला आहे आणि तो स्वतः खाऊन पिऊन सुखी आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीत आता जर आपण असा कोकणाचा विचार केला, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर अनेक इथे डॉक्टर्स आहेत, इथे व्यावसायिक आहेत, इथे वकील आहेत. आणि इथल्या वकिलांचं काय सांगणं, तर या सगळ्या लोकांच्या घरात इथले व्यापारी आहेत. आता कुडाळसारखी व्यापारपेठ ही एक श्रीमंत व्यापारपेठ म्हणून ओळखली जाते. आज जर इथल्या जमिनीचे भाव जर आपण पाहिले तर इथल्या जमिनींसाठी जे चांगले बिल्डर इथे जे काही बांधकाम सुरू करतात त्यांना तात्काळ लगेचच्या लगेच पैसे देऊन इथलं आरक्षण किंवा इथलं बुकिंग केलं जातं. इतकं कुडाळ श्रीमंत झालेलं आहे. तीच गोष्ट कणकवलीची. मग अशा ठिकाणी हे जे काही घडलं त्यामुळे आता झालंय काय की नारायण राणे हे सक्षमपणे शिवसेना प्रमुख आणि शिवसेनेसमोर उभे का राहू शकले याचं एक कारण आहे. त्याचं कारण काय आहे तर त्यांच्याबरोबर काही निष्ठावंत आणि त्यांचे कार्यकर्ते होते. हे मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. आता ते कार्यकर्ते विभागले गेलेले आहेत. ते कार्यकर्ते कुठे विभागले गेले तर ते काही ठाकरेंकडे गेलेत, काही शिंदेकडे गेलेत, काही राणेंबरोबर भाजपमध्ये आहेत. हा झाला त्यांच्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांच्या फळीचा स्तर. आता जो दुसरा स्तर आहे ज्याच्यामध्ये विशाल परब आहेत, बाबा परब आहेत किंवा दत्ता सामंत आहेत किंवा किंवा रणजित देसाई आहेत, ही जी सगळी मंडळी आहेत ही व्यापारी मंडळी आहेत. यांना आपला व्यापार, आपला उद्योग, आपला व्यवसाय हा नीट राहिला पाहिजे याच्यासाठी राजकीय आश्रय हवा आहे आणि त्या राजकीय आश्रयासाठी ही सगळी नेते मंडळी या वेगवेगळ्या पक्षांमध्ये टिकून आहेत. आता या सगळ्यांमध्ये प्रभाव कोणाचा असणार, प्राबल्य कोणाचं असणार, राणे फॅमिलीच्या जवळ कोण असणार, याच्यासाठी जे काही सगळं सुरू झालं ते आता अशा टप्प्यावर जाऊन पोचलेलं आहे की आता कोकणातला माणूस राजकीय नेत्यांना आणि त्यांच्याकडून आलेल्या भेटवस्तूंना सुद्धा आपल्या घरात शिरकाव करू देईल का नाही असा प्रश्न आहे. हे जे स्वतः विजय केनवडेकर आहेत हे maharashtra चेंबर ऑफ कॉमर्सचे पदाधिकारी सुद्धा आहेत आणि ते काही खूप मोठे श्रीमंत आहेत का, तर ते कदाचित श्रीमंत नाही आहेत, पण ते निष्ठावंत आहेत का, तर ते जरूर आहेत. कारण भाजपचं तिथे काही नसताना, म्हणजे नारायण राणे नसताना किंवा तिथे प्रमोद जठार नसतानाही ते भाजपचं काम करत होते किंवा रवींद्र चव्हाण नसतानाही ते करत होते. आत्ता सध्या कोकणामध्ये जमिनींना आलेला भाव आणि त्याच्या भोवती फिरणारं अर्थकारण, तिथली वाळू, तिथल्या वाळू माफिया आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात राजकीय लढाई सुरू होण्यामागे हे इथलं अर्थकारण आहे. पण या अर्थकारणामध्ये आता सगळ्यात हे सगळं मी आपल्याला सांगत असताना घडलंय काय, तर इथे आता भाजप बरोबर कोण, तर हा जो nilesh राणेंबरोबर असलेला कार्यकर्त्यांचा वर्ग आहे ह्यातला काही लोक त्यांच्याबरोबर जरूर गेले. आता इथे नगराध्यक्षपदाची जी निवडणूक आहे ती खूपच इंटरेस्टिंग टप्प्यावर जाऊन पोचलेली आहे. ती काय इंटरेस्टिंग टप्प्यावर पोचलेली आहे, तर इथे या मालवण नगर परिषदेमध्ये एकूण वीस अधिक एक इतक्या नगरसेवकांची क्षमता आहे, म्हणजे वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. आता nilesh राणेंनी काय केलं, तर ज्या शिल्पा यतीन खोत आहेत या पूर्वाश्रमीच्या सावंतवाडीच्या परब, त्या आता खोत झाल्या आहेत, म्हणजे त्या भंडारी समाजाच्या आहेत. यतीन खोत हा जो तिथला कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता आहे, त्याची ती पत्नी आहे, उच्च शिक्षित आहे, पण तिला नगरसेविका म्हणून काम करण्याचा अनुभव नाही आहे, पण समाजात वावरण्याचा आणि समाज क्षेत्राचा अनुभव आहे. दुसऱ्या ज्या बाई आहेत त्या आहेत पूजा करलकर. त्या पूजा करलकर यां त्याही दोन वेळा नगरसेवक होत्या. त्यांच्या व्यतिरिक्त अजून ज्या आणखी तिसऱ्या उमेदवार आहेत त्या आहेत ममता वराडकर. ममता वराडकर यासुद्धा एक वेळच्या नगरसेविका होत्या. आता या तिघींमध्ये असलेला जो संघर्ष आहे तो प्रचंड जीवघेणा ठरलेला आहे, कारण या शिल्पा खोत यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात सतत मोर्चेबांधणी करण्याचं काम हे nilesh rane यांच्याकडून सुरू आहे. आता या शिल्पा खोत कोणाकडून लढतायत? भाजपकडून लढतायत. शिंदेकडून कोण लढतंय? शिंदेकडून लढतायत ममता वराडकर. आणि या पूजा करलकर ज्या आहेत या उबाठाकडून लढतायत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून लढतायत. हे झालं या सगळ्या एका नगराध्यक्ष म्हणून निवडून येणाऱ्या महिलेच्यासाठी सुरू असलेल्या रस्सीखेचेचा प्रयत्न. पण याच्या आधी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात अर्थकारण झालं होतं, पैसे वाटले गेले होते. nilesh rane हे खरं तर एक प्रामाणिक नेते, जे पोटात असेल तेच ओठात बोलणारा असा हा नेता म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. पण आता ते जे काही बोलतायत त्याच्यावर ते खरं की खोटं हे जाणण्याइतकी आपली जनता आणि आपले प्रेक्षकही सुज्ञ आहेत. आता जे काही घडलं ते मी आपल्याला सांगितलं. nitesh राणेंच्या आधी nilesh rane काय म्हणतायत ते आपण बघूया. आणि हे सगळं झाल्यानंतर जे पालकमंत्री आहेत nitesh rane, ते कार्यकर्त्यांच्या पाठी जसे आपल्या वडिलांसारखे उभे राहतात ते सुद्धा या केनवडेकरांच्या घरी गेले आणि त्यानंतर ते काय म्हणालेत ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. सगळ्यात आधी हे दोन भाऊ काय म्हणतायत ते दाखवतो आणि त्यानंतर नारायण राणे यांचं जे दुःख आहे ते दुःख कोणत्या नेत्याने व्यक्त केलंय ते सुद्धा मी आपल्याला दाखवतो. सगळ्यात आधी दोन भाऊ.
दिवसांपासून म्हणतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात. काल ते आले मालवणमध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत, नुसतं सभेसाठी आलेले नाहीत, तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेले आहेत आणि त्याचं आतापासून सुरू होणार संध्याकाळपासून. संध्याकाळची सभा होती. आपण अशा निवडणुका लढवणार आहोत का? मी जेव्हा घरात गेलो, मला जेव्हा कळलं रोज दोन दोन तीन तीन बॅगा जो मालवणमध्ये अशी सहा सात घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतं, मग त्यांचे कार्यकर्ते तिथून येऊन घेऊन जातात. हे अशा निवडणुका जर आपण, अहो लोकसंख्या किती, आपण वाटताय किती, आणि उद्या हे नगरसेवक निवडून जातील तर काम करतील का तिकडे? ते म्हणतील अरे पैसे दिलेत आम्ही तुम्हाला, आम्ही कशाला काम करू? ते वसुलीच्या कामाला लागतील उद्या जर चुकून हे निवडून गेले तर. हे थांबवलं पाहिजे कुठेतरी. हे कल्चर नाही आपल्या जिल्ह्याचं, हे कधीच नव्हतं. हे काही लोक बाहेरून आली आणि हे कल्चर इकडे ह्या जिल्ह्यामध्ये आणलं, हे थांबलं पाहिजे. हा माझा प्रयोग आहे. जर क्राईम झाला असेल तर पहिला पार्ट असतो कुठल्याही क्राईमचा की एफ आय आर नोंदावं लागतं, सेक्शन लावावे लागतात. जर तुम्ही तेच केलं नाही तर कालच्या घटनेला काही अर्थ राहणार नाही. लोकांची परत हिंमत होणार, पैसे जे काल पळवलेत मालवणमधून बाहेर नेलेत ते परत आणतील दोन दिवसांनी. जर गुन्हा दाखल झाला नाही मग कालचा प्रकार काय होता?
जे पोटा पाण्याचा जो विषय आहे तो तो बाजूला ठेवू शकत नाही ना. आणि तेच आमचे विजय केनवडेकर आता नाही, वर्षानुवर्ष करतात. त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल हा तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे. भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही.
आता आपण पाहिलं या दोन भावांमुळे नारायण राणे जे पंच्याहत्तरीच्या टप्प्यावर आहेत आणि त्यांना आता या सगळ्या गोष्टीचा किती त्रास होत असेल किंवा त्यांची किती घुसमट होत असेल हे कोण सांगतंय ते पण आपण बघा. अंबादास दानवे काय बोलतायत ते आपण ऐकूया.
nilesh rane यांनाच याचा जबाब विचारायला पाहिजे होता. घरातच दोन्ही पक्ष आहेत त्यांचे आणि आता एकमेकाची बदनामी करायला दोघेच राणे बंधू निघालेले आहेत. मला वाटतं राणे साहेबांसमोर, माननीय नारायण राणे साहेबांसमोर निश्चित आताच्या घडीला हे आव्हान असू शकतं.
आता अंबादास दानवेंनी जे सांगितलं हे सगळं होत असताना भाजप म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे म्हणा, रवींद्र चव्हाण म्हणा, यांची बाजूसुद्धा आली पाहिजे. तर मी आता आधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणालेत ते दाखवणार आहे आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण यांना काय म्हणायचं आहे ते सुद्धा दाखवणार आहे. कारण या संपूर्ण कोकणातल्या शिमग्याने देशापर्यंतच्या किंवा देशाच्या पलीकडे असलेल्या प्रेक्षकांपर्यंत आणि राजकीय चिकित्सक जाणकारांपर्यंत सुद्धा आपली पोच नोंदवलेली आहे. त्यामुळे सगळ्यात आधी बावनकुळे आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण.
की अशा प्रकरणामध्ये पोलिसांचाच त्या ठिकाणी तपास महत्त्वाचा असतो. ते पैसे आहे ठीक आहे, पण मला हे वाटतं की एखाद्याच्या घरात जाऊन अशा पद्धतीचं स्टिंग ऑपरेशन करणे, कुणाच्या बेडरूममध्ये जाऊन स्टिंग ऑपरेशन करणे, हे सुद्धा त्या ठिकाणी तो त्यांचा काय केलं मला माहिती नाही, पण कुणाच्या घरात जाण्याचा अधिकार आहे का, कुणाच्या त्या ठिकाणी बेडरूममध्ये जाण्याचा अधिकार आहे का, हे जरा बघावं लागेल.
गेले पाच सहा दिवस पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे असे सर्व प्रकार ते करतायत.
आता आपण पाहिलं या दोन्ही नेत्यांनी काय आपापले मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे या विजय केनवडेकर यांना भाजपमध्ये राहून इतकी वर्ष काम करून किंवा उपाध्यक्ष राहून जे काही मिळालं नाही तितकं मायलेज nilesh rane यांनी त्यांना मिळवून दिलेलं आहे. आणि nilesh rane यांची स्थिती ही भारतीय संघातल्या खेळाडूसारखी झालेली आहे. त्यांनी ज्या पद्धतीत स्वतःला रनआउट करून घेतलेलं आहे, ते गेले काही काळ ज्या पद्धतीचं काम करत होते, पक्ष संघटनेच्या बांधणीतलं असू द्या किंवा प्रशासकीय बाबतीतलं असू द्या, आपल्या मतदारसंघातलं काम असू द्या, ते दृष्ट लागण्यासारखं होतं. पण काल कदाचित त्यांना राजकीय दुर्बुद्धी सुचली असावी आणि त्यामुळे त्यांनी जसं दोन क्रिकेटच्या मैदानावर किंवा खेळपट्टीवर फलंदाज एकमेकाला येस येस नो नो करून जो आपल्यातला ताळमेळ गमावतात, तसा ताळमेळ गमावल्यानंतर जो एखादा चांगला फलंदाज धावचीत होतो किंवा रनआउट होतो, तसे nilesh rane रनआउट झालेले आहेत. आणि त्यामुळे आत्ता त्यांच्या रनआउट होण्याचं दुःख हे nilesh राणेंना असणार का, त्यांच्या पक्षाला असणार का, पण त्याहीपेक्षा त्यांच्या वडिलांना त्याचं दुःख हे सगळ्यात जास्त असणार आहे. कारण एक nilesh rane रनआउट झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला असलेल्या nitesh राणेंचा त्यासाठी ती धाव कंप्लीट होण्यासाठी किंवा ती पूर्ण होण्यासाठी खरंच फायदा होईल का, हाच खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कोकणात जो काही राजकीय शिमगा सुरू झालेला आहे तो आता राणेंनीच सुरू केलेला आहे आणि आता कदाचित तो राणेंनाच संपवावा लागेल. ते कसं संपवतात हे वेळोवेळी आणि वेगवेगळ्या टप्प्यांवर मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ना कुणाला दुखवायचं आहे ना कुणाची बाजू घ्यायची आहे, पण नारायण राणे यांच्यासारखा एक बलदंड नेता निवृत्तीच्या टप्प्यावर ज्या पद्धतीच्या मनस्थितीतून जातोय किंवा ज्या पद्धतीचा त्रास त्यांना होतोय, आत्ता हा व्हिडिओ करण्याच्या आधी मी कोकणातल्या ज्या काही लोकांबरोबर बोलत होतो त्या प्रत्येकाने या दोन भावांपेक्षा चिंता व्यक्त केली आहे ती नारायणराव राणेंची. आणि मला वाटतं की आपल्याकडून दुरावल्यानंतरही जेव्हा एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या पदाधिकाऱ्याला, एखाद्या नेत्याला एखाद्या नेत्याबद्दल चिंता वाटणं किंवा त्याच्या मनस्थितीसाठी त्याने देवाकडे प्रार्थना करणं हेच मला वाटतं नारायण राणेंनी चाळीस वर्षात कमावलं असं आपण म्हणू शकतो. मित्र हो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि कोकणातला हा जो शिमगा आहे त्याचं केंद्रबिंदू नारायण राणे हेच आहेत किंवा राणे कुटुंब हेच आहेत, nilesh rane चुकले हा जो माझा मुद्दा आहे हा तुम्हाला पटतोय का? या संपूर्ण प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण जाणीवपूर्वक आणि संवेदनशीलतेने आणि त्यातही सुसंस्कृत पद्धतीने आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि या सगळ्यातून कोकणातला रामेश्वर या सगळ्या निवडणूक लढणाऱ्या, निवडणूक बघणाऱ्या आणि निवडणूक चालवणाऱ्या पण सगळ्यांना सद्बुद्धी देऊ इतकंच सांगतो. आणि पुढे काय घडणार आहे हेही आम्हाला जसं जसं कळेल तसं मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. धन्यवाद.